या सरकारच्या काळात प्रशासनाला गावचा कारभार चालवता येईना हे या राज्याचे दुर्दैव. रिसोड तालुक्यातील वाकद गाव समस्येचे माहेरघर बनलेले असताना येथे कायमस्वरूपी प्रशासकीय अधिकारी देता येईना. सरकार सरकारच्या कामात व्यस्त, प्रशासन मात्र कोणत्या कामात व्यस्त हे काय जनतेला कळायला मार्ग सापडेना. वाकद गावच्या समस्येत कायम वाकद गाव समस्येचे माहेरघर बनलेले असताना तिथे जलजीवन मिशनचे काम चालू आहे. संबंधित ठेकेदाराने संपूर्ण गावात नाल्या खोदून चिखलाचे साम्राज्य पसरले असून घाणीला पारावार राहिला नाही. नागरिकांनी कोणत्या बाजूने व कोणत्या रस्त्याने जावे हे कळेनासे झाले. यासाठी सरपंचाने ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावले, पण कार्यासाठी कुलूप लावले की ते कार्यसिद्धीस गेले नाही व लोकहिताच्या कार्य कार्यासाठी प्रयत्न सफल झाले नाहीत. वंचितचे तालुकाध्यक्ष, ग्रामपंचायत उपसरपंच व गावकरी यांनी वारंवार आंदोलनाचे हत्यार उपसले, परंतु प्रशासनाला काही कायमस्वरूपी तोडगा काढता आला नाही आणि शासनाच्या माध्यमातून सुद्धा कोणतेही पाऊल उचलले गेले नाही. परंतु मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांमार्फत ग्रामपंचायतमधील घरकुलाचे मस्टर, घरकुल मंजुरी चालू असलेल्या घरकुलांचे हप्ते टाकणे, काम चालू असलेल्या शेतकऱ्यांच्या विहिरीचे पैसे टाकणे, नवीन लाभार्थींचे घरकुलाचे प्रस्ताव पाठवणे, नवीन कर्मचारी भरती इत्यादी कामे मंजुरीसाठी कामे झाली नाही त्याबद्दल चौकशी समिती गठीत करण्यात आली. तरी सुद्धा याबाबत चौकशी होत राहील, पण कार्यरत प्रशासकीय अधिकारी दिलेले आहेत, त्यांनी जलद गतीने कामे करावीत अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. त्यामुळे कंटाळलेले वाकदवाशी कुणाकडे न्याय मागावा हे त्यांना कळेनासे झाले. याबाबत सरकारने व प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय तो न्यायनिवाडा करावा व गावचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष सय्यद अकील, वाकदचे उपसरपंच, सदस्य व गावकरी यांनी रास्ता रोको सारखे आंदोलन केले, परंतु प्रशासनाला जाग न आल्याने समस्या कशा सुटतील यासाठी गावकरी चिंतेत आहेत. परंतु काही लोक वेळेवर एंट्री मारून श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात असे जनतेत बोलल्या जात आहे. अशा लोकांना गावकऱ्यांनी थारा देऊ नये. केवळ सुरुवातीपासून समस्यांसंदर्भात आवाज उठविणाऱ्या लोकांनाच आपले समजावे आणि आपल्या समस्या सोडवून घ्याव्यात तरच जनतेला न्याय मिळेल हे मात्र निश्चित, असे बोलताना सय्यद अकील यांनी सांगितले. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
जे गाव आहे हे रिसोड तालुक्यामध्ये सर्वात अधिक लोकसंख्याचं गाव आहे. म्हणजे रिसोड तालुक्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं गाव कोणतं आहे तर ते वाकद गाव आहे. परंतु विकासाच्या बाबतीत ह्या रिसोड तालुक्यामध्ये सर्व पिछाडीवर सर्वात पिछाडीवर जे गाव असेल विकासाच्या बाबतीत ते वाकद गाव आहे. आणि ते सर्व विकासाचे मुद्दे आम्ही एका वर्षापासून गावातील उपसरपंच, सदस्य व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते एका वर्षापासून या गोष्टीसाठी लढा देत आहेत. आणि आज रोजी आम्ही शिवसाहेब आणि बी डी ओ साहेबांची प्रत्यक्ष सर्वच कार्यकर्त्यांनी, गावकऱ्यांनी भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की बुवा खरोखर तुमचे मुद्दे खरे आहे आणि ते मुद्दे निकाली निघलेच पाहिजे. म्हणून आम्ही एक समिती गठीत केली. तिच्यानंतर दोन आपल्याला ग्रामसेवक दिले आणि राहिलेले जे सर्वच मुद्दे, मग ते पाणी टंचाईचा मुद्दा असेल, गावातील पाईपलाईनचा असेल किंवा घरकुलाचा असेल किंवा आपल्या नाली साफसफाईचा असेल, विहिरीचे पैसे थांबले असतील ते नवीन विहिरी द्यायचे असतील, ते कर्मचारी भरून घ्यायचे असतील, ते सर्वच म्हणजे जे अनेक वर्षापासून जे अतिक्रमण उभे राहतात त्यांचे जागा नावावर करून देण्यासाठी हे सर्वच मुद्दे त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर मार्गी काढणार आणि म्हणूनच आज आम्ही शांत हो. परंतु ते मुद्दे जर निकाली नाही निघाले तर परत आम्हाला आंदोलनाचा हत्यार हाती घ्यावा लागेल.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.